मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्ताची मोठी अपडेट. नोव्हेंबरच्या हप्त्याचा GR आला. नोव्हेंबरमध्ये नेमके पंधराशे रुपये मिळणार का तीन हजार रुपये मिळणार? तर मित्रांनो, नोव्हेंबर महिना संपून डिसेंबर दहा दिवस संपलेले आहेत, तरीही अजून लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नव्हता. अशी काही सूत्रांची माहिती येत होती की नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना एकत्र जमा होणार. परंतु आता फक्त नोव्हेंबर महिन्याचा GR आलेला आहे. तर आज आठ डिसेंबर रोजी नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा GR आलेला आहे. तर आता फक्त पंधराशे रुपयेच भेटणार आहेत. आता फक्त नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे. निवडणुकामुळे सध्या नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता थोडा लांबणीवर गेलेला आहे. तर अशी सूत्रे सांगत होती की दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र येणार, परंतु आता फक्त नोव्हेंबर हप्त्याचा GR आलेला आहे. फक्त नोव्हेंबर हप्ताच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठी दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे. तर आजपासून सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येण्यास जमा होणार आहेत. येत्या दोन तीन दिवसात सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होतील.